हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, आज वेगळी वाटते ना, व्हिडिओ करत होती आज. हा, नाचायचे त्याच्यामुळं. आणि आता ते व्हिडिओ केले आणि स्वयंपाकाला बसली. स्वयंपाकाला म्हणजे काय, आता संध्याकाळची पण तयारी करते, पण पहिले सगळ्यात पहिले तर मी ऋषीला जेवायला दिलंय. हा का? ए ऋषू, हाय कर दे.
हाय.
तर चाललंय का ऋषीला जेवायला वाढलंय. हे तर ऋषीला जेवायला काय काय दिलंय दाखवू का तुम्हाला? मागून दाखवते. चला आता स्वयंपाक करते. स्वयंपाक मला नाही माहिती मी काय बनवणार आहे, कारण पालक पण आहे, शिमला पण ठेवलेली आहे, अजून बघू एक दोन भाज्या अजून असतील, पण त्याच्यातून एखादी काहीतरी सिलेक्ट करणार आणि मग बनवणार. पण सध्या तरी पहिलं रिशूला जेवायला देते मी. तर जेवायला ते म्हणलं मम्मी रोटी काय खाणार नाहीये मी, राईस कर दे. मग राईस तेच गरम केल्यात आणि राईस थांब दाखवते तुम्हाला. हे कारण म्हणतो राईस पण लय जास्तच दिल्यात मम्मी. हा तर आता आता हे काय राईस जास्त आहे का सांगा बरं? हाय बरं का जास्त, पण खायला पाहिजे ना. आता एवढं काम धंदा करते पोरं म्हणल्यावर आता रात्रभर जाणार तिथं ड्युटीला. हो का झोपेतूनच उठलंय. हो का? हाय करते.
हाय.
झाली का झोप? नाही झाली अजून, झोपायचंय नाही हो की.
हो
तर चला, ह्या का मस्त अंड्याची पोळी बनवलेली. ह्या अंड्याची पोळी का रोज दिसायला लागली माहितीये का? म्हणजे एकदा तर परवा दिवशी बनवली बुधवारी आणि आता बनवली शुक्रवारी. गुरुवारी नाही बनवत, सोमवारी नाही बनवत, शनिवारी नाही बनवत, सोमवारी नाही, असे 4-5 वार आहेत ना ते नाही बनवत. तर आज शुक्रवार आहे, तर हा शुक्रवारी खातो आम्ही. तर हे बनवलेली आहे रिशूसाठी, कारण ट्रे आणलेला आहे अंड्याचा. तर हे का मस्त चटणी आहे, राईस आहे आणि हे जेवण आहे. सकाळ सकाळचं आहे ना, म्हणलं गरम केलं मस्त छान गरम केल्यामुळं म्हणलं खाशील तू. मग दुपारी आता दुसरं जेवण अजून बनवणार. तर चला शुभ दुपारचं. आता काय माहिती उद्याच्या येणार सकाळ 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 व्हिडिओ म्हणल्यावर काय नाही. आणि मी काय खाणार नाही, कारण मला मंदिरमध्ये ज्योतबत्ती करावं लागते. रिशू काय करणार आहे तेव्हा आता रिशू अंड खाल्ल्यावर कशाला ज्योतबत्ती करतोय. तर घे जेवायला. जास्त आहे का? रुक जा बाई, परत नॉनव्हेज मध्ये हात जाईल ना तुझा. तर मी पहिले हा ना नाही मी काढते की.
काट दूंगा. हाँ तो फिर ये काट देगी.
कमी काढशील. कमी काढते ना?
हाँ.
म्हणतोय तू कमी काढशील मम्मी.
और काट दे.
ना ना, अरे खाले ना. खा खा. तर चला आता चाललंय रिशूचं जेवण. अजून काय असेल पुढं तर दाखवलंच तुम्हाला. जेवायला बोलव रिशू.
Redmi Note 14 series.
With the magic of AI.
कशी?
अंड्याची पोळी सही बनली है.
अंड्याची? अच्छा.
या सगळे जेवायला.
चाललंय जेवण आता रिशूचं मस्तपैकी.
ये तो ले ले.
काय ही भाजी काय नको का?
नाही, सगळं नको.
ही भाजी नको? एवढंच खाणार हे संगच का? चला तर आता चाललंय ऋषीचं जेवण. आता संध्याकाळचं बघू, दुपारचं संध्याकाळचं स्वयंपाक आता दाखवल तुम्हाला परत. आता थोडंसं सकाळ सकाळ म्हणले करून नाश्ता खाऊन आणि मग झोपल जरा वेळ. चला, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. चला आता मस्तपैकी हा काय आपल्याला बनवायचे डाळ पालक, डाळ पालक बनवायची आपल्याला छानपैकी. तर आता कांदा मस्त तेल गरम झालेलं आहे राईचं, आणि मी आता कांदा, हिरवी मिरची, लसण छानपैकी टाकून घेतलेलं आहे है ना. आणि मस्त आता काय आता चला आता मस्त कांदा व्हायला लागलेला आहे फ्राय. लय थंडी झाली आहे, लय थंडी म्हणजे ना एवढी थंडी झाली इकडं, लय थंडी. काय करावं ह्या थंडीचं? हातापायात सुद्धा आता आहे ना मोजेच घालून बसावं लागतात सॉक्स, नाहीतर आहे ना वाकडंच व्हायचे काम आहेत. वाकडं तिकडंच होतंय बघा माणूस थंडीने. लय आखरीत थंडी इकडं, ती एवढी थंडी आहे ना काय सांगायचं या थंडीचं बाई, नको नको केलं ह्या थंडीने तर. एवढी थंडी वाजायला लागली. हे सीझन मध्ये असं वाटतं कुठंतरी आहे ना खरंच एवढ्या थंडीमुळे आहे ना लय थंडी वाजते इकडं. हे 2-3 महिने ना आता डिसेंबरच्या अर्ध्याच्या नंतर 15 तारखेच्या नंतर मग ते जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मध्ये जाऊन कुठं थंडी जरा फेब्रुवारीमध्ये तर आहे ना टमाटर टाकले बरं का, थंडी कमी होती पण मार्च मध्ये चांगली अंगातून थंडी निघते, तवर अंगात असतेच थंडी. जेव्हा असं तवर स्वेटर घालावाच लागतो मार्चच्या 15 तारखेपर्यंत. त्याच्यानंतर मग स्वेटर निघतो बघा अंगातलं, तवर अंगातली थंडी जात नाही. ऊन पडतं हे पडतं पण अंगातली जी थंडी असते ना राहिलेली ती निघतच नाही. जेव्हा चांगला असं मार्च महिना येतोय ना आणि अर्धा जातो ना मार्च महिना, त्याच्यानंतर मग थंडी जात, तेव्हा मग इकडे मध्ये निवाय देणार, निवाय देण म्हणजे गरम दिवस येतो मग, म्हणजे चांगलं वाटतं मग त्यात उन्हाळा चालू होतो. चला आता का लाल तिखट, हळदी आणि नमक टाकून घेतलेलं.
मस्त आलू नाही, डाळ पालक बनवायची आज. हरभऱ्याची डाळ आणि पालक हाटीव भाजी. चांगले शिजून घ्यायचे, नंतर हटायचे, म्हणजे चमच्याने चांगले हे करायचे. हाटीव भाजी होते बघा मस्तपैकी. आता बघू चंदन बटवा जाय आणायला कवा जाईल. तर चला आता घेते मी भाजी टाकून. हा. चला आता डाळ पण घेते टाकून मस्तपैकी. डाळ धुवून घेतली, थांबा टाकून घेते. चला आता हा बघा मस्तपैकी डाळ आणि पालक गरगटा भाजी आपली अशी मस्तपैकी डाळ पालक बनवायची. छान होते बरं का ही सुद्धा. आता आमचंच पाणी सुटले आता तरी सध्या तरी. तर थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि मस्त शिजून घेते आता ह्याला मी, है ना. चला आता हे बघा मस्त आंगचं पाणी सुकलं त्याचं. आता दुसरं पाणी टाकते, मस्त शिजून घेते भाजी आणि पीठ मळून घेऊ आपण गुच्छे मार. चला आता लागली रोट्या बनवा. एक साईडला तर मस्त व्हायला लागली भाजी आपली आणि एक साईडला आता रोट्या बनवते. आणि रिशू गेला कामाला, रिशू गेला डबा घेऊन कामाला. आता ह्या संगच म्हणलं रोहनच्या पण आता बनवूनच ठेवात रोट्या. आल्याच्या नंतर मग गरम करता येतात. आता बनवून ठेवल्या ना छानपैकी, ते आंघोळ वगैरे रस्त्यावर पटकेने आपलं गरम करायचं आणि गरम गरमच द्यायच्या ताटामध्ये. एवढं ताटात जाऊस तर लगेच तेवढंच ते होतंय, काय म्हणतात त्याला, गार होत्यात, थंडीच तेवढी आहे. ताटापर्यंत पोचूस तवर आणि तोंडापर्यंत जाऊपर्यंत तर अशा थंड होत्यात लगेच रोट्या. आता इथून हवा गेली बघा इथे. तर चला आता अशा मस्तपैकी रोट्या बनवलेल्या आहेत. तर रोट्या तर झालेत बनवून, आता पीठ राहिलेलं आहे थोडंसं, तर एक दोन रोट्या घेते अजून बनवून. आणि आपली भाजी सुद्धा लागलेली आहे व्हायला. हा हे काय, चला आता रात्र झालेली आहे पूर्णपणे. आणि हे बघा ज्योतबत्ती केलेली आहे रोहनने, छानपैकी रोहनने केली ज्योतबत्ती, मी काय केलेली नाही. आता मी मस्तपैकी हा का आज बनवलंय ऊस, त्याच्यासाठी तुम्हाला बघितलं ना, त्याच्यासाठी केलं आमलेट. रोहन ऋषीला आमलेट केलं आणि रोहनसाठी अंडी उकडल्यात. आणि इथंच आपली आता भाजी फार थंड होती ना, त्याच्यामुळं गरम करायला लागलेली आहे आलू नाही डाळ आणि पालक.
डाळ पालक. तर आता हे गरम करायचं मस्तपैकी, दूध पण गरम करायचंय आणि रोट्या सुद्धा गरम करणार आहे, रोट्या पण गरम करायच्यात. तर आता हे सगळी कामं मस्त अंडी शिजल्यात बरं का, पण आता हे अंड्याच्या नंतर बघू, पहिले देवाला भोग लावायचा आहे. तर ह्याला बाजूलाच ठेवलंय आणि हे तर असं दूध गरम करायला ठेवते ना गॅसवर. हे अशी कामं असतात बघा. चला हो का आता हे असं मस्तपैकी मंदिरचा भोग येऊन रोहन आलेला आहे कामावर, रांगोळ केली त्यांनी, ज्योतबत्ती त्यांनीच केलेली आहे. आणि आता आपला मस्तपैकी हे बघा जेवाय पण वाढायला लागली त्याला. आपली भाजी बघा कशी झाली आहे, हाय झाले ना मस्तपैकी गरमागरम. हा छान लागते मस्त. हे का या तुम्ही सुद्धा जेवायला, गरमागरम भाजी आहे. आता आता अंड्याला हात लावू शकतो आपण, हे बघा, कारण मंदिरचं झालं आपलं. रोहन, हे रोहन ये ना इकडं, चल सोल अंडी जर ह्यातलं पाणी काढून ये. आणि हे आहे ना रोहनला मस्तपैकी वाढले मी जेवायला. हा पाणी काढ का बाहेर, गरम पाणी आहे ना ते काढ आणि जेव बाबा. त्यासाठी पण गरमागरम आता कामावरून आलाय ना तो, तर त्यासाठी ह्या का अशा रोट्या आहेत ना, अशा दाबून ठेवावं लागतात. आहेत गरमच आहेत बरं का, अजून काही गरम म्हणजे कसं आज लवकर आलेला आहे रोहन, आज लवकर आलेला आहे मस्तपैकी. तर हे का आजचं हे रोहनचं आपलं ताट आहे. दाखव का चमचा कुठं आहे? हा का ते गेले आता अंड्यातलं पाणी काढायला, तर तुम्हाला हे का भाजी दाखवते बघा कशी झाली आहे भाजी, झाली ना मस्त. तर अशी अशी भाजी बनवायची आणि गरमागरम मस्त लागते बघा. आलू नाही, डाळ आणि पालक, हा डाळ पालक. तर ही भाजी आहे बघा. आणि आपल्या ह्या घी लावून रोट्या. अजून राईस पण आहे बरं का. हे का रोहन चालले आता. हा अंड्याचं सोलायचं काम त्याला दिलेलं आहे, हा ना रोहन?
या जेवायला सगळेजण.
हाय तर कर द्या सुत्रे डाळा दे कर.
हाय.
हा अंडे सोलायचं चाललेलं आहे त्याचं.
तर चालले आता रोहन बघायचं जेवण. त्याचे दोन आज मला पण अंड उकडले मी, हे बघा. हा, दुपारी मी नाही खाल्लं, का माहिती का, मला भोग बनवायचा होता ना मंदिरचं, तर मंदिरचा भोग बनवायमुळं मी काही खाल्लं नाही. पण आता मी उकडले बघा माझं सुद्धा, हे बघा. <laughs> एक अंड मला पण म्हणलं पाहिजेत, मग टाकली उकडायला. रोहननीच उकडायला टाकली आणि आंघोळीला गेला. मग आता मी उठून मस्त सगळं गरम केलं स्वयंपाकाचं छानपैकी. माझं पण सोलशील का?
सोल.
हा.
सोलतोय.
माझं पण सोल बाबा. बघा कसं जेवण आहे आमचं. आमचं जेवण कसं वाटलं तुम्हाला? <laughs> या सगळ्यांनी जेवायला. ह्या कशा गरम गरम रोट्या पण आता थंड झाल्यात, आता झाल्या थंड बरं का. हा, आता गार झाल्या रोट्या. चला मी पण घेते तवर मस्तपैकी वाढून. हा, माझं ह्याच्यात ठेव. हा, आता मी घेते वाढून. मी दुधाची वाट बघते कधी आहे ना ते दूध नाही जावावं म्हणून. आई रामजी, आई रामजी भगवानजी. या सगळ्यांनी जेवायला. रोहन तर बसला. पाणी घेतलंय ना रोहन? हा घेतलंय. हाय हाय इथं जगमध्ये. कशात घेतो मग?
चक्कू तर काढते.
ते हा ते आहे ना चाकू, ते अंड्याचा स्पेशल चाकू आहे ना काय दुसरा. ते भाजीचा नाहीये. हा का रोहन बसला बघा कसा चाललंय त्याचं आता अंड्याचं काय करतोय काय माहिती. माझं का चाललंय माहिती काय बघा, इथं दूध गरम व्हायला लागलंय, त्याच्यामुळे इकडे लक्ष. माझं पण कट करतील तर लय बरं होईल. गेलं गेलं गेलं. हा बघितलं ना, त्याच्यामुळं ह्याच्यामुळं तर जास्त मला इथं लक्ष द्यायचंय. हा का रोहनने कसं तयार केलं बघितलं का? अरे आई शपथ, लय मस्त लावल्या गाड्या रोहनने टाट रे तयार केलं. आता ह्याच्यावर अजून काहीतरी टाकणार आहेस, तुम्हाला माहितीये. काय टाकतोय?
नमक.
इकडे बघ इकडे.
मीठ आहे.
मीठ. हा हा खरं अगं बया, टाक बाबा. तर या सगळ्यांनी जेवायला चला. अशा प्रकारे आमचं रात्रीचं जेवण चाललंय दोघं मायला लेकराचं. एक तर गेलं कामाला, ते तुम्हाला दुपारचं दिसत असतंय. रिशू दुपारचं दिसतो आणि रोहन आहे ना, इकडे दाखव चेहरा, हे तुम्हाला रात्रीचं दिसत असतं रोहन. हे बारकं पोरग रात्रीचं आणि जो असतं ना ऋषी ते दिवसा असतो. तर चला ह्याच गोष्टीवर आजचा स्वयंपाक आपला कसा वाटला ते पण सांगा बरं का. आणि या सगळ्यांनी जेवायला चाललंय आता आमचं जेवण आणि या तुम्ही सुद्धा. तर हे काय असेच आता जेवण चालायचे आमचे. आणि घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि भाजी कशी झाली ते पण सांग रोनी.
मस्त, एकच नंबर.
छान लागते, छान आहे ना?
या जेवायला सगळेजण.
तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांनी जेवायला आणि सगळ्यांनी खुश राहा.